सर्वांनी नटसम्राट हा पिक्चर पाहिला असेल, मराठी नटसम्राट पाहिलेला आहे. मग त्याच्यामध्ये नाना पाटेकर ज्यावेळेस त्याची मुलगी त्यांच्यावर चोरीचा आळ घेते आणि त्या मुलीने चोरीचा आळ घेतला, म्हणजे पोटच्या मुलीने माझ्यावर चोरीचा आळ घेतल्यामुळं त्यांना जे दुःख झालं, त्या दुःखातून ते दुःख होऊन उद्विग्न होऊन त्यांच्या मुखातून जे स्वगत निघलेले, तर आपण स्वगत बोललो नाटकामधलं, तर ते मी एक ट्राय करण्याचा प्रयत्न करतोय, जसं जमेल तसं. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे या दुनियाच्या उकिरड्यावर. खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेश्राम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लत्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवाच्या यातनेसह या पृथ्वीच्या काळेशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एका प्रहारानं, माझा, याचा, त्याचा आणि तुझाही. मृत्यूच्या मानसाला जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला हा नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या मृत्यूलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर इथेच मी एक आहे, तर इथेच मी एक आहे. आम्ही सहन करतो जुने जागेपण, सहन करतो तत्वांच्या गाभाऱ्यात होणाऱ्या तत्वांची विटंबना, आणि हे करुणे करा अखेर आम्हाला खालच्या मानेने उभा करतो आमच्या माळेकऱ्यांच्या दाराशी. हे विधात्या, इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तोही आम्हाला विसरतो. मग ह्या विस्कटलेल्या हाडांची सापळी घेऊन हे करुणे करा आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर डोकं आदळायचं? आपला बाप चोर आहे, आपला बाप चोर नाही, तो आज म्हातारा झाला आहे. लोळापांगा होऊन बेवारशी कुत्र्याप्रमाणे आपल्या आसऱ्याला येऊन थांबला आहे. त्याच्या तोंडावर हे गलिच्छ आरोपाचं सीन जरी शिंपडलं तर हे थेरडं आपलं काय करणार आहे? कार्डे मराठी रंगभूमीचा सार्वभौम राजा आप्पासाहेब बेलवलकर यापेक्षा श्रीमंत आणि कुबेराहून श्रीमंत ठरलेला हा रंगदेवतेचा पुजारी आणि त्याची तू अशी विटंबना करतेस, तो तुझा बाप झाला म्हणून? खोटं, सर्व खोटं. एक मला सशासारखी मुलगी होती, हरणासारखा मुलगा होता, पण या जगामध्ये कोणी कोणाचं नसतं. अंतराळात भटकणारा एखादा अंतरात्मा आपल्या वासनेच्या जिन्याने या मातीच्या डोहामध्ये उतरतो आणि आपल्याला वाटतं आपण बाप झालो, आपण आई झालो, पण हे खोटं. आपण असतो फक्त जिने, फक्त जिने, फक्त जिने. धन्यवाद.